रात्रीचे 2 वाजले होते. शहराच्या बाहेरील महामार्गावर नीरव शांतता पसरली होती. फक्त अंजलीच्या कारच्या इंजिनचा आवाज आणि दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकू येत होता. अंजली एका मीटिंगसाठी शहराबाहेर गेली होती आणि परत येताना तिला खूप उशीर झाला होता. तिने कारचा वेग वाढवला. तिला लवकर घरी पोहोचायचं होतं. तिला माहीत होतं रात्री एकट्याने प्रवास करणं सुरक्षित नाही, पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. अचानक तिच्या कारचा टायर पंक्चर झाला. तिला कार थांबवावी लागली. ती घाबरली. तिला माहीत होतं या वेळेला मदत मिळणं खूप कठीण आहे. तिने मोबाईल काढला आणि घरी फोन करण्याचा प्रयत्न केला, पण नेटवर्क नसल्यामुळे फोन लागला नाही. तिला खूप एकटं वाटलं. ती कारमधून उतरली आणि टायर बदलण्याचा प्रयत्न करू लागली. तिला टायर बदलता येत नव्हता. ती खूप घाबरली होती. तेवढ्यात तिला दुरून एक ट्रक येताना दिसला. तिला थोडी आशा वाटली. तिने ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला. ट्रक थांबला. ड्रायव्हर खाली उतरला आणि अंजलीला विचारलं, "काय झालं मॅडम?" अंजलीने त्याला टायर पंक्चर झाल्याचं सांगितलं. ड्रायव्हरने तिला मदत करण्याची तयारी दर्शवली. अंजलीला थोडा संशय आला. तिला माहीत होतं अनोळखी लोकांवर विश्वास ठेवणं धोकादायक आहे, पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ड्रायव्हरने टायर बदलला आणि अंजलीला विचारलं, "तुम्ही कुठे जाणार आहात मॅडम?" अंजलीने त्याला घराचा पत्ता सांगितला. ड्रायव्हर म्हणाला, "मी तुम्हाला घरी सोडतो." अंजलीला खूप दिलासा वाटला. ती ट्रकमध्ये बसली. ड्रायव्हरने ट्रक सुरू केला आणि अंजलीच्या घराच्या दिशेने निघाला. प्रवासात ड्रायव्हरने अंजलीला काही गोष्टी सांगितल्या. त्याने सांगितलं, रात्री एकट्याने प्रवास करणं खूप धोकादायक आहे. शक्यतोवर रात्रीचा प्रवास टाळावा आणि जर प्रवास करणं गरजेचं असेल तर आपल्या जवळच्या लोकांना त्याची माहिती द्यावी. अंजलीला ड्रायव्हरचे शब्द खूप महत्त्वाचे वाटले. तिला कळलं तिने किती मोठी चूक केली होती. घरी पोहोचल्यावर अंजलीने ड्रायव्हरला धन्यवाद दिले. ड्रायव्हरने तिला सांगितलं, "काळजी घ्या मॅडम." अंजलीने घरात प्रवेश केला आणि सुटकेचा निश्वास सोडला. तिला कळलं आज ती एका मोठ्या संकटातून वाचली होती. या घटनेमुळे अंजलीला एक धडा मिळाला होता. तिने ठरवलं, यापुढे ती रात्री एकटी प्रवास करणार नाही आणि जर प्रवास करणं गरजेचं असेल तर ती आपल्या जवळच्या लोकांना त्याची माहिती देईल. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.